आपल्या सगळ्यांनाच बालकवींची एक कविता माहिती आहे. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे आणि क्षणात फिरुनी ऊन पडे. आत्ता जर पाहिलं तर सगळीकडे ढगाळ वातावरण आहे, पाऊस येत नाही आहे आणि सगळं संधीप्रकाशासारखं वातावरण आहे, ऊन तर पडतच नाही आहे. आणि या ऋतूमध्ये आपल्याला जास्तीत जास्त सण आलेले दिसतात आणि हा श्रावण संपला की भाद्रपद चालू होतो आणि गणपती सुरू होतात. परंतु या श्रावणामध्ये बरेचसे सण आहेत. राखी पौर्णिमा आहे, नंतर नागपंचमी आहे. या ऋतूमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या गोष्टी आपल्या संस्कृतीमध्ये करायला सांगितलेल्या आहेत. त्यापैकी नागपंचमीला, नागपंचमीचा जो सण आहे त्या नागपंचमीला नागाची पूजा करतात आणि लाह्यांचा नैवेद्य दाखवला जातो. या दोन्ही गोष्टींची सांगड आपल्याला श्रावणात पाहायला मिळते. याचं कारण असं की वर्षा ऋतूमुळे पाऊस सगळीकडे जास्त पडत असतो, त्यामुळे सगळ्या बिळांमध्ये जमिनीच्या अगदी खोलवर पाणी गेलेलं असतं आणि तिथून सर्प बाहेर येतात. आणि हे जे साप असतात, नाग असतात, ते सगळीकडे आपल्याला रस्त्यावर पण फिरताना दिसतात. तुम्ही जर खेडेगावामध्ये गेलात तर तुम्हाला साप दिसू शकतात, कारण तिथे जमिनी असतात, पिकं लावलेल्या जमिनी असतात आणि तिथे पाणी गेल्यामुळे ते साप बाहेर आपल्याला रस्त्यावर हिंडताना दिसतात. मग या सापांना मारू नये आणि पूर्वीपासून आपलं काय असतं की साप दिसला की मारायचं. मग या सापांचं रक्षण होण्यासाठीच श्रावणामध्ये नागपंचमी साजरी केली जाते असं मला वाटतं. आणि त्याबरोबर श्रावणी सोमवार वगैरे आहे आणि शंकराच्या गळ्यामध्ये हा नागच विराजमान झालेला आपल्याला दिसत असतो. आता या लाह्या ज्या आहेत त्या लाह्या का खातात बरं? याचं कारणही सांगतो. याचं कारण असं की पावसाळ्यामध्ये आपला अग्नी मंद झालेला असतो, आपली भूक मंदावलेली असते, कदाचित भूक जास्त लागल्यासारखी संवेदना निर्माण होतेही, परंतु ही भूक जड गोष्टी पचवण्यासाठी समर्थ नसते. मग त्यासाठी आयुर्वेदामध्ये काही हलक्या गोष्टी खायला सांगितलेल्या आहेत. ज्वारी खायला सांगितलेली आहे. बाकीच्या लाह्या ज्या आहेत म्हणजे ज्या गोष्टी पचण्यासाठी हलक्या असतात त्या म्हणजे मुगाची डाळ आहे किंवा ज्वारी आहे किंवा नाचणी आहे, या गोष्टी आयुर्वेदामध्ये खायला सांगितलेल्या आहेत. मग आता ज्वारी खायची तर त्याच्यावर संस्कार जर केला, त्याला भाजलं तर त्याच्या लाह्या होतात आणि त्या पचायला ज्वारीपेक्षाही हलक्या असतात. आणि या लाह्या जर खाल्ल्या तर आपलं आरोग्यही चांगलं राहतं आणि ज्वारीपासून मिळणारे घटक जे आपल्या शरीरासाठी आवश्यक आहेत ते सुद्धा आपल्याला सहज मिळतात. त्याच्यामुळे ज्वारीच्या लाह्या या नागपंचमीला खाण्याचा प्रघात फार पूर्वीपासून आपल्याला पाहायला मिळतो. आणि त्याबरोबरच नागाची पूजा, जेणेकरून नाग वाचावेत, सर्प जातीचे प्राणी वाचावेत आणि आपल्या पिकांचंही रक्षण व्हावं. पुढे जी पिकं येणार आहेत, नंतर आपण दिवाळीमध्ये बघत असतो जोंधळे येत असतात, बाजरी येत असते, त्या ह्या सगळ्या पिकांचं रक्षण व्हावं. जेव्हा आपण या सापांचं रक्षण करू त्यांना मारणार नाही, त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये असणारे उंदीर यांचा नायनाट होईल आणि त्याशिवाय शेतकऱ्याच्या पिकाचं पण रक्षण होईल. या दुहेरी गोष्टीमधून हा सण अस्तित्वात आलेला आपल्याला दिसतो.